कल्याण पूर्व इथं अंबाबाई प्रतिष्ठानचा स्नेह मेळावा संपन्न. होम मिनिस्टर कार्यक्रमात सपना डोंगरे ठरल्या पैठणीच्या मानकरी. खेळ, गप्पा आणि मनोरंजनाचा सुंदर मिलाप. कल्याण पूर्व मुंबई येथील अंबाबाई प्रतिष्ठानतर्फे स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमात रमेश देसाई यांच्या सूत्रसंचालनाखाली होम मिनिस्टर हा खेळ रंगला, ज्यामध्ये प्रथम क्रमांकाची मानाची पैठणी सपना प्रदीप डोंगरे यांनी पटकावली. द्वितीय क्रमांक तिकोडे यांना मिळाला, तर तृतीय क्रमांक कोमल फराकटे यांनी मिळवला. स्पॉट गेममध्ये माधुरी आंबुलकर विजेत्या ठरल्या, तर लकी ड्रॉचा मान सोलापुरे यांना मिळाला. कार्यक्रमाचं उद्घाटन कल्याण डोंबिवलीचे उपमहापौर मोरेश्वर भोईर, आजरा अर्बन शाखा कल्याणच्या सल्लागार प्रगती भोईर, ग्रामपंचायत सदस्य नीलम भोईर, मंडळाच्या अध्यक्षा छाया कुराडे, सचिव शीतल खाडे आणि गिरधर कुराडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात भरत जाधव, वैभव मुरकुटे, अविनाश रेडेकर, चैतन्य कुराडे आदी मान्यवर उपस्थित होते. सुमारे अडीच ते तीन तास चाललेल्या या कार्यक्रमात खेळ, गप्पा, प्रबोधन आणि मनोरंजन यांचा सुंदर मिलाप साधण्यात आला. बक्षीस वितरण सोहळ्यात संदीप सावेकर, संदीप चोथे, राजू पाटील, दीपक कवळीकट्टे, आप्पाजी पाटील, प्रकाश लांडे, संतोष काटकर, राजेंद्र माड, दत्ता भिंगडे, शंकर पाटील, भरत मांगले, अशोक मोरे, मोहन कातकर, मधुकर मोहिते आदी मान्यवरांनी सहभाग घेतला. या स्नेह मेळाव्याला महिलांचा आणि सभासद वर्गाचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. स्नेहभोजनानं कार्यक्रमाची सांगता झाली. आयोजकांच्या या उपक्रमाचं उपस्थितांनी विशेष कौतुक केलं.